जिल्ह्यातील मार्केट यार्ड धान्य गोडवा या ठिकाणी करीत ठेवले गेले का दहा महिन्यापासून शेतकऱ्याची वाढ केलेली नाही. ती वाढ केली आमची ती पाच टक्के वाढून दिली. तोंडाचे पान. दुसरी गोष्ट धान्य गोड आमच्या हमाला करून करून ते आमची हमाली जी होती जवळजवळ आमची नेहमी कमी डायरेक्ट गाड्या दिली ती उतरायला मुळं ते आमची हमाली कमी झाली. त्यामुळं आमचं म्हणणं येतं डायरेक्ट गाड्या त्या धान्य गोडाऊनच्या त्या गाड्या उतरायला आमच्या हमाला मिळ- मिळालं पाहिजे. हे माथाडी बोर्डचे हमाल आहेत ते त्यांनाच भेटले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आमची, तिसरी गोष्ट अशी आमची की जे माथाडी बोर्ड आहे, हे माथाडी काय लक्ष देत नाही, या बोर्ड लक्ष देत नाही. माथाडी बोर्डमध्ये गरीब हप्ते एक बाकीचं कोणी देत. त्यामुळं इथं कायद्याची अंमल.